पहा विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पुढीलपैकी कोणत्या अपूर्णांकाची किंमत एक येईल? पहा, अपूर्णांकावर आणि अपूर्णांकाच्या क्रियेवर आधारित हा प्रश्न आहे. अशा पद्धतीचे प्रश्न विविध स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. पर्याय आहेत ए सात अंश तीन गुणिले सात अंश तीन, बी तीन अंश पाच भागिले पाच अंश तीन, सी एक अंश तीन गुणिले तीन आणि डी पाच गुणिले दोन अंश पाच. पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे गुणाकाराची अपूर्णांकाची गुणाकार आणि भागाकार अशी क्रिया आहे. आता भागाकार म्हणजेच गुणाकार व्यस्त असतो, हे तुम्हाला मी सांगेन. अगोदर आपल्याला काय करावं लागेल, इथे पहा हा याची किंमत काढावी लागेल. पर्याय क्रमांक एक एका पर्यायाकडून जाऊया आपण. सात अंश तीन गुणिले सात अंश तीन म्हणजेच काय, गुणाकार कसा असतो, अंश अंशाचा गुणाकार असतो. अंश अंशाचा सात आणि सातचा गुणाकार साती साती एकोणपन्नास, तीन त्रिक नऊ. गुणा अपूर्णांकाचा गुणाकार कसा असतो, अंश अंशाचा गुणाकार आणि छेद. त्याला संक्षिप्त रूप दिल्यानंतर तीनने भाग नऊ नऊ चार तेरा, एकोणपन्नासला तीनने भाग जात नाही, नऊ नऊला तीनने जातो, मग उत्तर एकोणपन्नास अंश तीन नऊ सॉरी. त्यानंतर तीन अंश पाच आणि पाच अंश तीन यांचा भागाकार, यांची पण क्रिया करूया, यांचं पण उत्तर काढूया आपण. तीन अंश छेद पाच, आता भागाकार म्हणजेच काय, गुणिले पाच अंश छेद तीनचा गुणाकार व्यस्त म्हणजे काय, उलट तीन अंश छेद पाच लिहायचं. आता किती येईल उत्तर याचा, तीन त्रिक नऊ, पाच पाचा पंचवीस, म्हणजे याचं उत्तर एकोणपन्नास अंश छेद नऊ आलं, याचं उत्तर एकोण नऊ अंश छेद पंचवीस आलं. त्यानंतर एक अंश छेद तीन गुणिले तीन, आता इथं तीन म्हणजे खाली एक असतं, खाली काहीच नाही म्हणजे एक असतं. जर इथल्या इथं पण करता येत आपल्याला तीन एक तीन तीन एक तीन, किंवा अंशांशाचा जरी गुणाकार केला तीन एक तीन आणि तीन एक तीन, तीन याला संक्षिप्त रूप द्या, तीन ने तीनला भागा, तीन एक तीन तीन एक तीन, एक अंश छेद एक म्हणजेच एक, याचं उत्तर किती आलं, एक आलं. त्यानंतर पर्याय क्रमांक डी पहा, पाच अंश छेद पाच, आता इथल्या इथं पण कटवता येतं, पाच एक पाच पाच एक पाच, किंवा या पद्धतीने पण करता येतं. अंशांशाचा गुणाकार करा, पाच दोन्ही दहा अंश छेद पाच एक पाच, याला संक्षिप्त रूप द्या, पाच न दहाला भाग जातो, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, दोन अंश छेद एक म्हणजेच उत्तर किती आलं, दोन. पहा आता आपल्याला काय विचारलेलं आहे, पुढीलपैकी कोणत्या अपूर्णांकाची किंमत किती येईल, एक येईल. कोणाची किंमत एक आली सांगा, पर्याय क्रमांक तीन सी, एक अंश तीन गुणिले तीन अंश एक. अगदी सोपी पद्धत, फक्त क्रिया व्यवस्थित करायची, गुणाकार भागाकार जी क्रिया आहे ती आपल्याला क्रिया व्यवस्थित करायची. सोपे सोपे प्रश्न आपण घेत आहोत.